जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे शिक्षक दिन उत्साहात साजरा. कळवण तालुक्यातील जिल्हा परिषद आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पहिली ते आठवीपर्यंतच्या सर्व वर्गातील विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका साकारत संपूर्ण शाळेचे कामकाज सांभाळले. मुख्याध्यापक, शिक्षक, शिपाई अशा सर्व जबाबदाऱ्या विद्यार्थ्यांनी एका दिवसासाठी स्वीकारत शाळेचे सुयोग्य पद्धतीने संचालन केले. या अनोख्या उपक्रमामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हावभाव दिसून आले. शिक्षक दिन हा विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी विशेष दिवस असून भारताचे माजी राष्ट्रपती, तत्त्वज्ञ आणि आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा दिवस साजरा केला जातो. शिक्षक आपल्या समाजाचे मार्गदर्शक असून डॉक्टर, शास्त्रज्ञ, अभियंते, लेखक यासारख्या अनेक क्षेत्रात देशाचे नाव उंचावणारी पिढी घडविण्याचे कार्य त्यांच्या हातून होते. योग्य संस्कार, शिस्त आणि मार्गदर्शन देऊन ते विद्यार्थ्यांच्या आयुष्याला दिशा देतात. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक नाना भोये, शिक्षक राजेश बागुल, शाहू चव्हाण, राहुल कापसे, कैलास कोल्हे, पुष्पाताई चव्हाण, सुशीला गवळी, सुनीता पवार, सावित्री बहिरम तसेच सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाळा, आपण आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा पिंपळे खुर्द, आज 5 सप्टेंबर आहे, त्याबद्दल आपण काय बोलणार आहेत आपल्या चॅनलमध्ये?
आज 5 सप्टेंबर आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. तसेच सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसाबद्दल आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. तसेच डॉक्टर अब्दुल कलाम वाचन प्रेरणा दिन म्हणून आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत.
उलगुलान टुडे न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण, मोहबारी.